गाईज, तर आज आम्ही मामाकडे जाऊन पतंग उडवत आहे, कारण की आज संक्रांत आहे. तुम्हाला सगळ्यांना हॅपी संक्रांत. तर आज पूर्ण ब्लॉग बघा, मी कशी पतंग काढतो दुसऱ्यांची, नक्की बघा.
नमस्कार फ्रेंड्स, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर सगळ्यात आधी तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर चला, जास्त वेळ न घालवता मी आजच्या ब्लॉगमध्ये काय असणार आहे, मी काय करते, सध्या मी साडीच्या दुकानात का आलेली आहे, तर हे मी तुम्हाला सांगते. तर साडीच्या दुकानात ह्यासाठी आले की आमच्या घरी 1.5 महिन्यापूर्वी आमची नवीन म्हणजे माझ्या भावाचं लग्न झालेलं, तर आमच्या घरात नवीन सूनबाई आलेली आहे, म्हणजे माझी वहिनी. तर तिची पहिली संक्रांत आहे, तर म्हटलं चला नंदेकडून एक साडी तो बनते ना, तर म्हणून आता मी दुकानात आलेली आहे तिच्यासाठी साडी खरेदी करण्यासाठी. तर आता सुचत नाही कोणत्या प्रकारची साडी घ्यायची. ऑर्गेन्झा पॅटर्न सध्या खूप फॅशनला आहे, म्हणजे चालू आहे ऑर्गेन्झा पॅटर्न. तर माझा विचार चालला आहे की ऑर्गेन्झाच बघावी म्हणून. तर चला पुढे बघूया मी कोणती साडी सिलेक्ट करते ते. आणि हो, अजून एक म्हणजे ह्या वर्षीची संक्रांत मी माझ्या माहेरी करणार आहे. म्हणजे मी घरी पूजा वगैरे मांडली आहे, नैवेद्य वगैरे करून आली आहे, पण मला माहेरी आमंत्रण आलेलं आहे ते सवाशीण जेव घालण्याचं. म्हणजे मला आई नाही आहे ना, तर म्हणजे 15-16 वर्ष झाले मला आई नाही आहे, तर तिच्या जागेवर आम्ही संक्रांतीला नेहमी सवाशीण जेव घालतो, म्हणजे जसं का आईला जेव घालतो. तर 15-16 वर्षापासून मीच करत होते, पण आता आली आमच्या घरामध्ये सुनबाई, तर तीच करणार आहे. तर मग पप्पांचा फोन आलेला की तूच ये म्हणून सवाशीण म्हणून जेवणासाठी. तर मग आता मी चालली आहे. सो ही फायनली मी साडी सिलेक्ट केली आहे. कशी वाटते तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आवडली की नाही. तर चला आता यापुढचा व्लॉग हा सर्व काही माझ्या माहेरून असणार आहे. माहेरी शूट करणार आहे मी. ओटी भरण, सवाशींचं जेवण, पतंग उडवणं, घरातली कॉमेडी, हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा गाईज प्लीज. आणि हो, भावाच्या बहिणी, सॉरी <laughs> माझी वहिनी ना, नात्याने ही तिचे भाऊच लागतील ना, मग त्यांची अशी इच्छा होती की जर तुला साडी घ्यायची तर ती रॅप पॅक वगैरे करून देऊया छानपैकी. बघा माझे मिस्टर हे भजी काढताना दिसतंय, आहे की नाही कुक माझा नवरा. ते कर गॅस बारीक करा.
गॅस बारीकच नाही.
म्हणजे अशा प्रकारे भजे तयार होत आहे आमचे.
बघा खाऊन काय झाले,
कसे झाले जावायने केलेले भजे?
अजून जिभेला लागले नाही, थांबा ना.
एक नंबर, कडक.
एक नंबर. 10 पैकी किती मार्क?
10 पैकी 10.
चालू दे तुझं, आपण आहे ना.
10 पैकी 10 मार्क मिळालेले आहे अशा प्रकारे जावयांना. तर ज्या कारणासाठी मी पप्पांकडे आली होती त्याची तयारी आता अक्षूने चालू केली आहे. अक्षू म्हणजे माझी वहिनी. या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तिला बघितलंच असणार आहे, तशी तिथे ओळख करून दिलीच आहे मी तुम्हाला. तर अशा प्रकारे सवाशींचे पाय वगैरे धुवून पुसून वगैरे तिला पायांना हळदी कुंकू लावून ती पूर्णपणे तिला जमेल तसं करते. आणि मी पण तिला थोडं थोडं सांगते, कारण कसं आहे ना, नवीन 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 लग्न झालेल्या मुली असतात त्यांना समजत नाही, कारण आपणही त्या सिच्युएशनमधून गेलेलो असतो ना, त्यामुळे तिला थोडं समजून वगैरे सांगून छान तिच्या पद्धतीने वगैरे करते. तसं सगळंच समजतं माझ्या वहिनीला, अशी हुशार आहे तशी ती. आणि फ्रेंड्स, मला तरी वाटतं ना, नणंद भाऊजाईचं नातं ना एक मैत्रिणीप्रमाणे असलं ना तर तेवढा त्या नात्याला रंग येत चालतो. म्हणून म्हटलं की चला थोडं कौतुक करणं तर बनतं आहे ना असं वाटतं. आणि मग तिने पहिल्यांदा पुरणपोळी बनवली आहे, बघूया कशी बनवली आहे. छान स्वयंपाक करते तसा ती. तर आता आम्ही सर्वजण जेवायला बसतो आणि पुरणपोळीचा स्वाद घेतो.
आपला आपला खायचा, असा विचार घेऊन नका खायचा. मस्त मस्त.
तर आम्ही आता सर्व एकत्र जेवायला बसलो. मला एकटीला जेवण जात नाही त्यामुळे. आणि ही आहे माझी पूर्ण फॅमिली, हे माझे पप्पा आहेत. आणि दीपक नाही जेवायला बसले कारण त्यांचा सोमवार असल्यामुळे त्यांचा उपवास आहे. ते सकाळीच घरातून खिचडी खाऊन आलेले.
मिरच्या कशा झाल्या?
मिरच्या एकदम बेस्ट.
भजे भजे पण छान झाले, एक नंबर, मस्त.
भजे मस्त झाले.
खीर मी बनवली, खीर मी बनवली.
कुठे येते खीर?
नवीन सुनबाईच्या हातचा स्वयंपाक अप्रतिम झालेला आहे, मस्त झालाय.
Thank you, thank you, thank you ताई.
सुनबाईला बोलू दे.
घरचे मालकच बोलत नाही, पहिले भाडेकरी बोलता का चांगले.
तर जेवण तर पोटभर झालं, अतिशय सुंदर असा स्वयंपाक झाला होता. त्यानंतर मग हिने अक्षूने माझी ओटी वगैरे भरली, साडी वगैरे दिली, गजरा, जे काही सवाशींचं सामान असं जसं तिला समजेल तसं त्या पद्धतीने तिने आणलं. आणि ओटी वगैरे भरण्याचा कार्यक्रम पण आमचा अगदी छान झाला.
मुश्किलनी दोन पतंगी उरले. लागला गुप्ता, काय करू काही समजलं नाही. खेचली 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 गेली ना.
लालमुळे
हा, बाबांना मी सांगितलं तरी ऐकलं नाही.
परत त्याच्यात ठेवावं लागेल, एवढे मोठे ते.
बस ना.
बस.
माझी पण. हा मग
कुठे?
गजरा काढून ठेव वरती. थोडासा ओटीत घ्यायला. बस आता खाली. हा मग.
नाही नाही,
पण चांगली पकडली ना मी.
जबरदस्त पकडले.
पाडते सर काय
करत नाही फार.
पटकन पटकन फाड.
हा, कसंही पाड.
अरे पतंग गेली, पटकन फाडा.
तिकडचेच काढ, तिकडचेच काढ, पूर्ण पॅकेट. हो का? चुप ना, काय तोंड हे करतो.
काचेची आहे ना, कशी दिसते तू?
हा.
डायमंड आहे.
ते पण पॅक.
त्याला पॅक केलं तुझ्याकडे.
ओके.
अरे वा,
बघितलं, काचेची साडी आहे.
कर बाय.
खूप भारी आहे, खूपच भारी आहे.
घेते का?
त्यानंतर फायनली संक्रांत सण हा ज्या गोष्टीमुळे अपूर्ण असतो तो म्हणजे पतंग उडवणे. तर फायनली आम्ही टेरेसवर आलो आणि पतंगबाजी केली. खूप छान अशा पतंग उडवल्या, काही काटल्या काही कटल्या, अशा प्रकारे मस्त मजा आली, एकदम मजा आली. न्यूली न्यूली कपल मॅरेज जोडीने पण खूप मजा घेतली पतंग उडवण्याची. आणि आमचं तर काय बाबा, आम्ही दरवर्षीच मजा करतो आणि ह्यावर्षी आम्ही तुफान आमच्या जोडीने मजा केलेली आहे पतंग उडवण्याची. मला पण पतंग उडवायला फार फार आवडतं आणि एन्जॉय मिळतो ना, छान फॅमिलीसोबत छान टाईम स्पेंड पण करायला मिळतो ना, एकमेकांना वेळ द्यायला पण मिळतो. तर असा होता माझा Sankranti special Marathi vlog. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तरच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.